आज काय सर्व व्हाईटच साड्या? अहो हो, ShravanMahina येत आहे, मग श्रावण महिन्यात मोस्टली महिला व्हाईट साड्या घालत असतात. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे आणि जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये नको असेल बॉर्डर तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी साडीचं कलर कॉम्बिनेशन मिळत असतं. व्हाईट मध्ये तुम्हाला क्वांटिटी डिमांड या ठिकाणी जर असेल तर तुम्ही येऊ शकता अजमेरा फॅशनला. या ठिकाणी अजून एक कलर कॉम्बिनेशन आहे खूपच सुंदर. या ठिकाणी डिझाईन्स तुम्हाला दुसरी मिळणार आहे आणि जर तुम्हाला अजून म्हणजे की थोडंसं काहीतरी वेगळं कलर कॉम्बिनेशन हवंय व्हाईट मध्येच, म्हणजे आपण गोल्डन पण म्हणू शकतो आणि त्यावर ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे मटेरियल आहे ना, सीमर विथ सिल्क मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळते. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, घ्यावं लागतं आपल्याला बल्क वाईज. या ठिकाणी तुम्ही ShravanMahina स्पेशल सुद्धा साड्या घेऊन जाऊ शकता. क्वांटिटीत फक्त अट एवढीच असते की या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज कलेक्शन घेणं गरजेचं आहे. व्यवसाय करायचं म्हटलं की या ठिकाणी तुम्हाला सर्व बल्क वाईज घेणं खूप आवश्यकता असे मंडळी. नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला.